आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचे सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद पडळकर यांच्या पोस्टरला जोडे मारत केला निषेध लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी खालच्या पातळीवर टीका केली आहे या टीकेचे सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत आहेत पडळकर यांचा निषेध करत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी चंद्र पवार पक्षाने शुक्रवारी स्टेशन चौकात निषेध केला यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा फोटो असलेल्या पोस्टरला जोडे मारले आणि जोरदार घोषणा दिल्या जत येथील कार्यक्रमात आमदार पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली तसेच लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला पडळकर यांच्या या वक्तव्यानंतर सांगली जिल्ह्यातील जयंत पाटील यांच्या समर्थकांच्या संतापाची लाट पसरली अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केला जतचे आमदार गोपीचंद पढळकर यांनी काल आमचं दैवत कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा एकेरी उल्लेख केला त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय ने जयंत पाटील साहेब यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी या ठिकाणी टीका केली यासाठी अल्पावधीमध्ये आज आम्ही सगळेजण या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी जमलेला आहे आमचं आम्हालाच प्रश्न पडलाय की या माणसाचं नाव घेऊन आमचं तोंड घाण करायचं का कारण एवढी नीच प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्यामुळं अशा लोकांचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलोय आज बापूंच्या बद्दल त्यांनी जे अपशब्द काढले त्या बापूंचं काम जर बघायचं झालं ज्या भागातलं गोपीचंद पडळकर आमदार आहेत त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो चाळीस पन्नास वर्ष झालं बापूंनी त्या भागामध्ये काम केलं आहे त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो या ठिकाणी तिथली लोकं पुजत आहेत कारण एवढ्या मोठ्या स्वरूपात बापूंनी त्या विभागामध्ये काम केले बापूंचं काम या राज्यभर आहे आणि आम्हा सगळ्यांचं दैवत असणारे बापूंचे या ठिकाणी विचार घेऊन आम्ही पुढं चाललोय अशा या गोपीचंद पडेकरनं आमच्या बापूंच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला आहे आम्हा नेत्यांच्यावर जयंत पाटील साहेबांच्यावर या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आहे आमचं भाजपला या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी या आमदाराला आवरावं हो, त्याचा राजीनामा घ्यावा अन्यथा या जिल्ह्यातली जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही गोपीचंद पडळकरांचा राजीनामा घेतल्याशिवाय मागल्याशिवाय पक्षाकडे या ठिकाणी आम्ही सगळेजण गप्प बसणार आहे आणि त्यांचा या ठिकाणी आज आम्ही जाहीर निषेध करतो धन्यवाद महाराष्ट्रात सुसंस्कृत नेतृत्वा जाते अतिशय खालच्या पातळीवर हा जो तथाकथित आमदार आहे तो घाणीला वक्तव्य करतो आजपर्यंत अशी बेताल वक्तव्य करत होता आम्ही म्हणायचो भुकणाऱ्याच्या मागे लागायचं नसतं आपली हत्तीची भूमिका कशावरची असते पण हा भुकणारा व्यक्ती आता पिसळलेला आहे शिवाय पर्याय पाहिजे हे आज सांगून देण्याची वेळ आलेली आहे अरे तू कुणावर फुटतोस जे आमचे नेते ज्यांचं सूर्यासारखं तेजेल तू जे बेता वक्तव्य करतोस ते सूर्यावर फुटल्यासारखं आहे ते तुझ्याच तूर्णत करण्याशिवाय राहणार नाही एवढंच मी शिवाय सांगते आणि जोपर्यंत हा जो भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस पक्ष असं सांगितलं जातो त्यांना हे चालतंय का आम्हाला खरंच शंका वाटू लागते दे की देवेंद्र फडणवीस साहेबांची याला फ्रुश आहे यासाठी त्यांनी नेमलेले ने तर यांनी ने जाहीर करावं आणि च प्रमाणे भेटाल तेवढी तुम्हाला चांगली पथ मिळेल अशी एक संस्कृती गाडी